Sambhaji Bhide आज तोंड उघडले आणि त्यांनी नेहमीप्रमाणे तोंड उघडले की सार्वजनिक गटारीसारखं किंवा सार्वजनिक मुतारीसारखं वास येतो. ते म्हणजे काही ना काही बरगळतात आणि आपल्या महापुरुषांचा अपमान करून जातात आणि महाराष्ट्र ह्याला गपचूप सहन करतो, कारण महाराष्ट्राच्या रक्तामध्ये आता त्या रेशीमबागेचं पाणी वाहायला चालू झालेलं आहे. आज हा मनोहर कुलकर्णी जो आंबा खाऊन जन्मलेला जे काय ते त्याची उपमा आहे, हा मनोहर कुलकर्णी म्हणतो की संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजापेक्षा श्रेष्ठ मनु आहे. हा मनु कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? हा मनु तोच आहे ज्याच्यामुळं भारत गेल्या 5000 वर्षापासून गुलाम राहिलेला आहे. गेल्या 5000 वर्षापासून जी भारताची वाताहत झालेली आहे, जी भारताची दुर्दशा झालेली आहे, त्याच्या पाठीमागं एकमेव हा मनु आणि मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत. त्याच्यामध्ये मेजॉरिटी ब्राह्मण आहेत. सरसकट ब्राह्मणाला माझा विरोध नाही. मनुवादी विचारसरणी ही ब्राह्मणामध्ये आहे, ओपन SC ST OBCमध्ये सुद्धा आहे. हा मनूला श्रेष्ठ म्हणण्याच्या पाठीमागं कारण काय? गेल्या 5000 वर्षापासून यांचं त्या मनूमध्ये जीव का अडकलेला आहे आणि भारताची ही अवस्था करण्याच्या पाठीमागं हे मनुवादी विचारसरणीचेच लोक का आहेत? भारताला मनूने वर्णभेद म्हणजे वर्ण दिले, जे चार वर्ण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, जे शूद्र, ह्या वर्णामुळं भारत आज लकवा मारल्यासारखा राहिलेला आहे. जगाच्या पाठीवरती एकमेव असं ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचा बावळटपणानं फॉलो केला जातो तो म्हणजे मनु. आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्याच्या आधी संत ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, ह्या सगळ्यांनी ह्या मनूला आणि मनुवादी विचारसरणीला लात मारून समाज प्रबोधनाचं काम केलेलं होतं. आणि ह्या मूळ धर्तीचं आणि या मूळ मातीचा जो धर्म आहे, जो गुण आहे त्याला पुढं आणण्याचा प्रयत्न केला होता. म्हणून संत ज्ञानेश्वरांना मारलं गेलं, संत तुकाराम महाराजांना मारलं गेलं, संत ज्ञानेश्वर महाराजांना आयुष्यभर त्रास दिले, त्यांच्या आईवडिलांना सुद्धा त्रास दिले होते. संत तुकाराम महाराजांची ह्या लोकांनी हत्या केली, शिवाजी महाराजांची सुद्धा ह्याच लोकांनी हत्या केलेली आहे, संभाजी महाराजांची सुद्धा ह्याच लोकांनी हत्या केलेली आहे. फुले ह्यांच्याच म्हणजे त्रासाचे बळी होते. त्याच्यानंतर छत्रपती शाहू महाराज जे मनु विचारसरणीला लाता मारत होते त्यांनाही ह्या लोकांनी बदनाम करण्याचा कित्येक वेळा प्रयत्न केला. विष प्रयोग त्यांच्यावरती केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर मनुस्मृती अक्षरशः जाळून टाकली होती, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं की ह्या मनुस्मृतीमुळं भारत देशाची आज ही वाताहत झालेली आहे आणि भारत देशातील 95% लोक आणि त्यांच्या बुद्धीला लकवा मारून ठेवलेल्या आहे मनुस्मृतीनं. गेल्या 5000 वर्षापासून भारत देश म्हटलं जातं की भारत देश सोन्याची म्हणजे चिडिया होता. भारत देशामध्ये एवढे मोठमोठे महापुरुष जन्माला आले, पण ह्या भारताचं उद्धार का झालेलं नाही? ह्या भारताला म्हणजे पुढं जाण्यासाठी ते प्रत्येक वेळेस का थांबलं जातं आणि प्रत्येक वेळेस नवीन महापुरुषाची जन्मण्याची वाट का हा भारत बघत असतो? तर त्याच्या पाठीमागे एकमेव कारण आहे मनु आणि मनुस्मृती आणि मनुवादी लोक. कारण ह्या भारतातल्या 95% लोकांना आज हे लोक कुठल्याही मेन मुख्य प्रवाहामध्ये येऊ न देण्यासाठी सगळ्या बाजूनं बांध घालण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचे मूळ कुळं येतात त्या मनुस्मृतीमधून. आणि आजही तेच चालू आहे. आजही मनुस्मृतीच्या आधारावरच भारत देशाला चालवण्याचा प्रयत्न केला जातोय. संविधान संपवण्याचा, संविधान म्हणजे मिटवण्याचा, जो गेल्या वेळेस 400 पार झालं पाहिजे आणि आम्ही संविधान मिटवू. संविधान मिटवणं म्हणजे काय? मनुस्मृती घेऊन येणं आणि परत तेच वर्णवादानुसार भारताची रचना करणं आणि ह्या देशातल्या 95% लोकांना गुलाम करून ठेवणं आणि त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणं, त्यांना रोजगारापासून वंचित ठेवणं, त्यांना नवीन गोष्टी शिकण्यापासून वंचित ठेवणं, हेच मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांची ही हत्या होण्याच्या पाठीमागं कारणी तेच आहे. तुम्ही रामायणामध्ये गेला तर रामायणामध्ये त्या एका धोब्याला सुद्धा म्हणजे ग्रंथाचे 4 शब्द त्याच्या कानामध्ये पडले होते, म्हणून रामाच्या दरबारामध्ये ह्या लोकांनी त्याची जीभ छाटली होती, त्याच्या कानामध्ये शिष्य ओतले होते आणि त्याची कातडी उलटं सोलून त्याला मारलेलं होतं. हेच महाभारतामध्ये सुद्धा आहे. कर्णाच्या भावाला शिशुपाल काय तर त्याचं नाव आहे वाटतं बहुतेक, कर्णाच्या भावाला सुद्धा तो ग्रंथ वाचला होता, ग्रंथ ऐकला होता, म्हणजे शास्त्र वाचला होता, म्हणून त्या धृतराष्ट्राच्या भर राज्यामध्ये दरबारामध्ये त्याच्या तोंडामध्ये शिष्य घातलं जातं, त्याचे डोळे फोडले जातात, त्याचे कानामध्ये सुद्धा शिष्य घालून त्याला मारून टाकलं जातं. मग हेच येतं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवरती. संभाजी महाराजाची ह्या पद्धतीनं हत्या करण्याच्या पाठीमागं सुद्धा मनुस्मृतीमधले नियमदंड बांधलेले आहेत. जो व्यक्ती शास्त्र वाचतो त्याची जीभ कापा, जो व्यक्ती शास्त्र बघतो त्याचे डोळे फोडा, जो व्यक्ती शास्त्र ऐकतो त्याच्या कानामध्ये शिष्य घाला आणि त्याला गर्दन उडवून टाका. आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचीही त्याच पद्धतीनं हत्या केलेली आहे. आता तुम्ही ह्या गेल्या 5000 वर्षामध्ये भारत प्रत्येक वेळेस गुलाम का, 1,500 ते 2,000 वर्ष भारत गुलाम होता आणि त्याच्या आधी बुद्ध आणि अशोकाचं साम्राज्य होतं. तर भारत सोडा, हे अखंड भारताचं कोपरा नाही, तर आपण तिकडं इराण इराकपर्यंत होतो आणि इकडं म्यानमारपर्यंत भारताचं साम्राज्य होतं. चायनाचं अर्ध राज्यसुद्धा अशोकाच्या आणि ह्याच्या चंद्रगुप्ताच्या अंडर होतं. मग त्यावेळेस मनु नव्हता, तर त्यावेळेस बुद्ध होते.
ह्या देशामधून बुद्धासारखा एक महान हिरा होता, त्या हिऱ्याला बुद्धाला बाहेरून घालवणं म्हणजे बुद्धाला अक्षरशः ह्या देशातून बाहेर घालवले आणि पूर्वेकडच्या देशांनी बुद्धाला अवलंबले आणि ते देश सुखी, संपन्न आणि समृद्ध झाले. आणि आजही आपला देश धर्माच्या नावानं सगळ्यात मोठा जगाच्या पाठीवर जर पाखंड असेल तर मनुवादीमुळं भारतामध्ये पाखंड आहे. भारत हे म्हणतात की आम्ही आध्यात्मिक देश आहोत, भारताएवढा पाखंडी देश जगाच्या पाठीवर नाही. कारण मनु आणि मनुवादी जे शास्त्र लिहिलेले आहेत सगळ्यामध्ये इथून तिथून पाखंड आहे. ह्याच्यामध्ये प्युअर अध्यात्म कुठंच नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त कर्मकांड करा आणि त्या कर्मकांडामध्ये व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न होतो. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना मारलं, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना मारलं, कारण हे मनुस्मृतीला बाजूला करून 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन राज्य करत होते, जे मनुस्मृतीमध्ये हे गोष्टी बसत नाहीत. आता छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी हेच मनुवादी लोक कोटीचंडी यज्ञ केले होते. त्या औरंगजेबच्या मंत्रालयामध्ये सगळे नवरत्न हेच मनुवादी ब्राह्मण अधिकारी होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभारामध्ये सुद्धा हेच ब्राह्मणवादी लोकांनी गुप्तहेरचे कामं केलेले. छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यापाठीमागं सुद्धा हेच मनुवादी ब्राह्मण लोकांचा हात होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस अफजल खानाला मारलं, त्याच्याच सोबत त्यांनी त्या कृष्णा भास्कर कुलकर्णीला सुद्धा मारलं होतं. आणि त्याच्यासोबतच छत्रपती संभाजी महाराजांनी बापाचा वारसा एकदम आदर्श पुत्रासारखं पुढं चालवत त्यांनी अण्णाजी दत्तू आणि त्यांच्या 5-6 पिल्लावळांना हत्तीच्या पायाखाली दिलं होतं, कारण त्यांनी राजद्रोह केलेला होता आणि त्यांच्या रक्तातच राजद्रोह आहे. हे रामदास आणि रामदासीची जे अवलादी होते त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य संपवले आणि पुढे घेऊन आले पेशवे. आणि पेशवेमध्ये तर काय झालं हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. महाराष्ट्राची छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य बुडवणे आणि पानिपतमध्ये लाखो मराठे कापून त्यांचं म्हणजे साम्राज्य उद्ध्वस्त करण्याच्या पाठीमागं पेशवे कारणीभूत होते. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ला पुसून गडकिल्ले बिडकिल्ले सगळे इंग्रजांच्या दावणीला बांधून ह्या लोकांनी पुन्हा त्याच मनुस्मृतीच्या आधारे राज्य चालवले. शूद्र बाजूला केले, वैश्य बाजूला केले, क्षत्रिय बाजूला केले आणि ब्राह्मण बावळट वर येऊन बसले. त्याच्यामुळं पानिपत झालं. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा सगळ्यात मोठा एक सिद्धांत होता की लढाया कधीही दिवसाच्या करत नव्हते. नंतर लढायामध्ये कधीही घरचे फॅमिली किंवा पत्नी किंवा स्त्रियांना घेऊन जात नव्हते. हे बावळट पानिपतमध्ये 1.5 महिना तिथं होम हवन, यज्ञ बिज्ञ, रंगपंचम्या, दिवाळी साजरं करण्यामध्ये त्यांनी घालवले. तिथं खाण्याचे वांदे झाले आणि मराठ्यांनी चणे फुटाणे खाऊन पानिपत लढले आणि अन्ना विना लढाई लढलेली मराठ्यांनी ते म्हणजे खरं पेशव्यांची हार होती त्याच्यामध्ये, तरीसुद्धा जीवाची बाजी लावून आपल्या लोकांनी लढले आणि शेवटी पानिपत हारायची वेळ आली. योग्य नियोजन नव्हतं आणि यांच्या बावळटपणामुळं. आणि आजही सरकारमध्ये तोच बावळटपणा, पूजा, होम, हवन, तोच कर्मकांड चालू आहे आणि आजही महाराष्ट्राचं पानिपत होण्याच्या मार्गावर आहे. आणि आज आपला हा संभाजी भिडे त्या तुकाराम महाराजांच्या आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या नखाच्या कणाला जो माती लागलेली असते त्याच्यासुद्धा लायकीचा तो मनू नाही आणि त्या मनूची तुलना तो त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणून सांगतो. हे हरामखोर जोपर्यंत मनुवादी विचारसरणीचे लोक सत्तेमध्ये आहेत तोपर्यंत ह्या भारताचा उद्धार कधीच होणार नाही. जर भारताचा उद्धार करायचा असेल तर मनु आणि मनुवादी विचारसरणीच्या लोकांना हाकललं पाहिजे किंवा ह्यांचे मुनगट्यावरती बसून ह्यांचं म्हणजे ह्यांना संपवलं पाहिजे. कारण हा रोष आजचा नाही, हा रोष 5000 वर्षापूर्वीचा आहे. ह्या देशामधून बुद्धाला बाजूला सारून ह्याने बौद्ध भिक्षुकांना आणि बौद्ध विचारसरणीच्या लोकांना अक्षरशः कापून टाकले, तेलामध्ये टाकून तळलेले आहेत आणि त्याच्यासोबतच ह्यांना जिवंत गाडलेले सुद्धा आहेत. आज देशामध्ये जेवढे मंदिरं आहेत 99% मंदिरं हे बुद्ध विहार आहेत. हे आज मंदिर मस्जिदचे भांडणं 1800 किती 36 कोटी देव आहेत म्हणतात. 36 कोटी देव असूनसुद्धा या भारताची जर अशी अवस्था होत असेल आणि भारत 5000 वर्षापासून होम हवन पूजा कांड बेंड करून अजूनही जर भिकारच देशात राहत असेल तर त्याच्या पाठीमागं ही बावळट विचारसरणी आहे. जर भारत बुद्धाला आत्मसात केला असता तर आज भारताचं चित्र जगाच्या पाठीवरती वेगळं असतं. आणि गेल्या 5000 वर्षापासूनची ही लढाई चालू आहे. प्रत्येक दशकामध्ये, प्रत्येक शतकामध्ये एक महापुरुष जन्माला येतो, तो महापुरुष अवेअर करण्याचा प्रयत्न करतो, तो मेल्यानंतर त्याचेच पुजारी परत हे मनुवादी लोक होऊन बसतात. आज सगळ्यात मोठं दुर्दैव ज्ञानेश्वर महाराजांचं. ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या आयुष्याच्या हयातीमध्ये ह्या लोकांशी लढले, त्यांचे वडिलांना ह्यांच्याबद्दलच आत्महत्या करावी लागली, त्यांना देहांत प्रायश्चित्तीची शिक्षा दिली आणि ह्यांनाही वैतागून तिकडं हे घ्यावं लागलं, समाधी घ्यावं लागली. आणि ह्यांच्या मनुवादी विचारसरणीसोबत लढत लढत त्यांनी आयुष्याचा शेवट केला. तुकाराम महाराजांनी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत ह्या लोकांशी लढत राहिले, ह्यांच्या विचारसरणीशी लढत राहिले आणि त्यांनी बुद्धाचाच अवलंब केलेला होता. पण ह्या लोकांनी संत तुकाराम महाराजांना सुद्धा मारून टाकले. ह्या भारताचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे की ह्या देशावरती आणि ह्या मातीवरती शेकडो शेकडो महापुरुष जन्मलेले आहेत, पण प्रत्येक वेळेस तो महापुरुष मरायच्या शेवटी शेवटी त्याचं सगळ्यात मोठं मनुवादीकरण करतात हे लोक. आणि आपले बहुजन जे इथले मूळ निवासी आहेत हे पूर्णपणे त्यांच्या आहारी गेलेले आहेत. ह्यांना स्वतःची वैचारिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमताच राहिलेली नाही. ह्यांची बौद्धिक गुलामगिरी झालेली आहे. बुद्धीची लकवा मारलेली पिढी त्यांनी बनवलेली आहे गेल्या 5000 वर्षापासून. आता कुठं ना कुठं जागा होण्याची वेळ आलेली आहे. नसेल तर हे भिड्या भिड्यासारखे किडे लोक, कुलकर्णी तो असे लोक महाराष्ट्राच्या थोर वारकरी संप्रदायाला सुद्धा बदनाम करण्यासाठी हा माणूस लखलेला आहे. ह्याने कित्येक वेळा वारकरी संप्रदायाचा अपमान केलेला आहे. आता तो सरळ सरळ तुकाराम महाराजांनी संत ज्ञानेश्वर महाराजावरती उठला. जागे व्हा, नसेल तर परत आणि पेशवाई येणार, परत वर्णव्यवस्था येणार आणि परत 95% भारत हा लकवा मारल्यासारखा राहील आणि 5% लोकांना साध्यातला साधा देश येऊन सुद्धा गुलाम करेल. आणि हजारो वर्ष हेच मनुवादी लोक त्यांचेच राज्यामध्ये प्रधान विधान होऊन त्याचेच शिष्टमंडळ, अष्टमंडळ काम नवरत्न होऊन ते काम करतील आणि तुम्हाला 95% लोकांना आणि हजारो वर्षापर्यंत गुलाम करतील. कारण ह्यांचा कुठला जात नाही, धर्म नाही, ह्यांचा फक्त आणि फक्त सत्ता, साम्राज्य ह्यांचा धर्म आहे, ह्यांची जात आहे. सत्तेपुढे हे साष्टांग दंडवत घालतात. मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ख्रिश्चन असो. इंग्रजापुढं हे लोक दंडवत घातलेले आहेत, मुघलांपुढं हे लोक दंडवत घातलेले आहेत, खिलजीपुढं हे लोक दंडवत घातलेले आहेत. फ्रान्स ब्रान्स जेवढे छोटे छोटे हे आलेले होते, आक्रमणकारी आलेले होते, सगळ्यापुढे ह्यांनी साष्टांग दंडवत घातलेला आहे. आणि भारताला त्या त्या सगळ्या आक्रमणकाऱ्यांना भारताला गुलाम करण्यासाठी त्यांनी पूर्णपणे मदत केलेली आहे. मग ते मनूपासून ते सावरकरापर्यंत. सावरकरसुद्धा मनुवादी विचारसरणीचा माणूस होता. त्यांनी इंग्रजांचे अनुदानावरती जगणारा माणूस भारताला त्याने कित्येक त्यावेळेच्या स्वतंत्र सेनानींना पकडून देण्याचं काम ह्यांच्याच हिंदू महासभेने केलेलं होतं. तर आता जागा होण्याची वेळ आलेली आहे आणि ह्यांच्या बावळट मनुवादी विचारश्रेणीच्या लोकांना आता सत्तेतून हाकलण्याची वेळ आलेली आहे. हाकलाल तर लोकशाहीचा आनंद घ्याल, नसेल तर गेले 5000 वर्षापासून जसं तुमच्या पूर्वजांनी गुलामी सहन केलेली आहे, तुमच्या वाट्याला तेच येणार आहे. धन्यवाद.